दाजी, दाजी, तुम्ही गोळी घेतली का? तुम्हाला बीपीची गोळी आहे ना?
गोळी?
हा.
हा, घेतली ना.
ताईचा फोन आला होता.
काय म्हणे?
आत्ताच ती म्हणे दाजी झोपले का? म्हणलं नाही, आता जेवले म्हणलं. पण मग ते
हा, तो आवरलं का?
हा, मग काम आवरलं.
लय टाइम झाला.
हा ना, आज लई टाइम झाला.
काय ना, 11:30 वाजले लगे.
बरं, तुम्ही बीपीची गोळी घेतली का?
हा.
ते तुम्हाला बीपीचा त्रास आहे, मला आज माहीत झालं.
हा, मग आता तिकडं घेतो, तुला काय माहिती आहे का नाही आहे?
एवढं लवकर कसं का बीपी लागला तुम्हाला?
काय होत राहतं ते आजाराचं काय आहे?
लोकांचं काय टेन्शन घेता का ना तुम्ही?
कोणाला काय कळत तिथं आजारानं काय म्हणतो काय?
अहो पण मग माझ्याकडे आता तुम्ही असे 8-8 दिवस राहता, मी कामाला जाते, तुम्हाला जर काही झालं मग? आता उगा इकडे तुम्ही कंपनीत आहे म्हणून काय नाही.
आणि जाऊ दे, आजूबाजूला कोण आहे राहतं शेजारी, सांगन तुला काही झालं.
हा, पण मग मानावर घरी राहत नाही दाजी, मला तुमचा सहारा आहे.
ते आहे म्हणा.
मग उगा दाजी चांगलं आहे.
येतं जीव लागतो म्हणून राहतो मी.
तुमची ड्युटी इकडेच आहे ना, म्हणून राहता तुम्ही, नाही तर.
ड्युटी पण ना, मग काय तिकडं मला राहता येत नाही का? क्वार्टर आहे तिथं.
मग तेच तर झालं.
आणि मग ते सोय नाही लागत ना रात्रीची.
हा, खायची प्यायची मेसचं काही जेवण राहतं का ते?
मग ते जेवायला चव नाही.
मग
तुझ्या जेवण बाहेर राहतं घरगुती आहे. म्हणून आता मेवणीच्या हिशोबानं आता काळजी करते.
मी त्या दिवशी तुमचा डबा उघडून पाहिला तर मेसचा तर काय ते पाणी नुसतं डाळीचं, एवढा एवढा भात आणि एवढी एवढी भाजी.
हम्म. आता काय, आता बाहेर दिवस काढावा लागत.
इथं पोटभर खात जा तुम्ही, काही टेन्शन नाही.
तुझ्याकडे काय ऐकायच नाही.
हा.
तुझ्या काळ्या भाज्या आणि ते आणि लय भारी राहते.
तुमचंच घर आहे दाजी. तुम्ही तुम्ही आता मला दाणे दुणे आणून देता, किराणा आणून देता, मग काय तुमचं कॉल करायला काय जड आहे?
हम्म. आता आपल्या म्हणून आणून देतो.
मग
हाय आमच्या मळ्यामध्ये म्हणून.
आणि तुमच्या भरोश्यावर माझ्या मला बिनधास्त सोडून जातो.
आणि आम्हाला जर घरचं विकतचं असतं काय दिलं असतं आम्ही?
हा, तेवढं आहे.
घरचं म्हणून देतो म्हणून.
बरं झोपा मग, मी उगाच उठेल तुम्हाला.
नाही नाही, बरं झालं.
मी झोपत तिकडं.
नाही, झोप नाही तर.
तुमच्या जवळ.
हा, काय होतं?
नाही नको, बरोबर नाही वाटत ना. जरी तुम्ही मोठे दाटे पण नको, बरं आहे मी.
अरे नाही नाही, अरे जाऊ दे, तू लहान आहे, त्याला काय होतं? तू इकडून झोप, मी इकडून झोपतो. ते कसं आहे, रात्रीचं मग परत अडचण येते मला.
हम्म.
ते तुझ्या बहिणी सवय आहे ना.
हा.
मग मला जाग गी आली, पाणी गिणी, झोपेत एखाद्या वेळेस काही झालं काही, मग काय कर.
बरं झोपा मग.
हा, तू जवळ झोप. हा हा, व्यवस्थित.
हा मी हा.
तू जेवली का?
हा, मी जेवले. मला भाजी नाही आवडली आज.
नाही.
हम्म.
काय हो?
मला कोरडी भाजी लागते, अशी मेथीची भाजी, शेपूची भाजी.
अरे आम्ही त्याला तरसतो म्हणून खातोय आम्ही पोटभर.
मला मेथीची भाजी, शेपूची भाजी आवडती, एक कांदा पात आवडती.
हा ना.
हम्म.
बरं, झोप मग.
झोपते. हा, नवऱ्याचा आज काही फोनच नाही आला, काय झालं काय माहिती. मला म्हणत राहत मी तुला फोन करीन, पैसे पाठवीन. 4 दिवस झाला फोनच नाही. कोणा काही सांगितलं का काय काही कळणार नाही माझ्या नवऱ्याला. काहीच मेवना येतो, 8-8 दिवस राहतो, पण त्यांना तर माहिती आहे म्हणा मेवना येतो राहतो म्हणून. जाऊ दे आता, उद्या परवा रविवारच आहे ना, येते नसते घरी, आल्यावर पाहतेच. जाऊ दे, झोप. अगं बाई गं.
अय बकुळा, अय बकुळा,
अहो, दाजी झोपू द्या बरं.
अय उठ ना.
हा.
अरे लय टाईट झालं ना.
हा.
लय टाईट झालं ना.
काय?
अरे झोपेत असताना लय टाईट झालं.
अहो, दाजी झोपा बरं गपचीप.
ऐक ना. अय उठ ना.
हा.
ए अरे उठ ना, लय तकलीफ हो राहिली मला.
अहो, काय हो दाजी, तुमचं काय चालू राहतं काय माहित बाई.
म्हणूनच तुला जाऊ झोपेल तर.
आणि काय?
या पाय लय टाईट झालं.
हो, असं काय चालू आहे?
लय टाईट झालं ना.
हो दाजी.
अरे बापरे, लय कडक झालं हे पाय ना.
दाजी काय आहे असं? अहो, हे कसं दिसतं ते?
मग काय करू मी तुला म्हणलं त्याच्यामुळं झोप येतो.
उठून बसा बरं तुम्ही. असं काय झालं तुम्हाला? हा.
ये बाय.
एवढं एवढं कसं टाईट झालं ते? हा.
अरे यस तर मग खास आजार आहे ना.
मग वात येतो का तुम्हाला?
आ थांब थांब, ते सरळ नाही होत आता, असंच होईल.
अहो, वात आला असेल मग त्याला त्याला काही चोळ येते, मी तुम्ही असं हात करा इकडं.
थांब थांब, ते असं टाईट झालं का ते आता वाकतच नाही ते.
अहो, मी चोळून देते, चोळून चोळून बरोबर मी हवर इकडं सरळ करते त्याला.
अरे हेच मग असं त्याच्यामुळे तुला जवळ झोप म्हणलं ते रात्रीतून का होणार टाईट होऊन जातं.
अहो, एवढे टाईट झालं भाजी दाजी, कसं हो तुम्ही?
तुला काय वाटलं तो लगेच तोंडाला हात लावला.
अहो, मी म्हणलं आता रात्री काय टाईट होणार आहे? करा इकडं पाय तुम्ही.
तू बी लय चाबरी आहे.
चाबरी खायची मानावर असं नाटकं करतो काही बी.
हे असं रात्री आहे ना असं टाईट होऊन जातं बाय. तो बहीण अशी वैतागून गेली आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला गोळ्या आहे ना तर टायमावर घ्यायचा तुमच्या.
पाय बरं आता असं वाकत नाही हालत नाही, पाय कसं टाईट झाले.
करा इकडं, मी चोळून देते. चोळून चोळून आहे ना ते बरोबर साईल होऊन जाईल.
अरे गण चोळ येते तुझे बहीण, लय चोळ येते, पण ते आहे ना रात्रीच टाईट होतं, काय भानगड काय.
माझ्या बहिणीने चोळायला अजून तुम्ही. मी अशी खसाखस चोळेन ना तुमचं टाईटच नाही व्हायचं आता. आज ताई बा
हा
आता नाही व्हायचं काही.
लई भारी वाटू राहिलं पाय आता. आ झालं पाय, थोडं थोडं ढिल्लं झालं पाय आता.
आता झटका माराय.
अरे थांब थांब ते.
टाईट झालं का थोडं झटका मारायचा जायचं त्याला, बरोबर नीट होऊन जाते ते. मारा झटका, मारा झटका जोरात, असं मारा, असं पहा बरं, असं मारा ना, असा खासकन गेलं टाकल्यावाने असं.
हा.
अजून एकदा 3 झटके मारायचे. अजून एक मारा, एक लास्ट लास्ट शेवटचा शेवटचा.
बस आता. नको नको, लय तकलीफ हो, लय तकलीफ होती.
लय लय भारी वाटत आहे, तुम्ही एक झटका मारा.
अगं लय तकलीफ होती.
बस पहा बरं, तुम्हाला म्हणलं ना मी, तुम्ही माझ्याजवळ राहा, मी तुम्हाला बरोबर गुण देते.
अरे बापरे. आई गं.
येईल सवय मला ही अशी.
अरे पण मग मला वाटलं तुला का का सांगा नाही सांगा.
अहो, दाजी तुमच्या तरी पायाला आहे, माझ्या नवऱ्याच्या हाताला येतो, हाताला.
हा
हा ये असं झोपेत असं ताट होऊन जातं.
बाबू.
काय सांगू तुम्हाला, हातावर जर डोकं असलं ना त्याचं त्याचं असं जे ताट होऊन जातो का विचारू नका.
अरे तू दमेल राहते, मी मला आता टाईट झालं हिला कस काय सांगा आता.
नाही नाही, मी आहे ना, एवढं काय आता मला काय लाजच तुम्ही.
तेच ना मग दमेल राहते कसं बरोबर नाही वाटत.
मी तुमचीच आहे ना दाजी.
झोप आता, तू ही झोप मोडली.
झोपा, पाय दाबी तुम्ही जसे.
ऐक, तुला तकलीफ आहे बाई.
नाही, मला काय तकलीफ नाही, मला सवय आहे. माझ्या नवऱ्याचं कवा टाईट होत.
ते दारू पितो जादा.
त्याचं रातभर वात येतो हाता पायाला.
दारू.
वात आला का टाईट झालं शे असं.
नाही, मला आहे ना 2-3 दिवस आलं होतं असं टाईट.
हा का?
रोज रोज नाही होत ते.
हम्म.
ते जादा तो लोड पडला का, जादा लोड पडला का कामाचा, मग टाईट होत.
सरळ पाय करा, सरळ दोन्ही बी. हम्म. पहा बरं, आता बरं वाटतं ना?
हा, लय भारी वाटत.
हं?
पाय तू अशी जवळ होती म्हणून. पाय बरं किती भारी काम झालं.
नाही, काही नाही. मी आता बाई माझ्या बहिणीला सांगत सकाळी का दाजीची असं हाता पायाला वात येतो बाई, ते रात्री टाईट होऊन जाते.
हा ना, तेच म्हणा नाही, ते रोजच आहे रात्रीचं टाईट व्हायचं त्यांचं.
तिला माहिती ना?
मग
बस का आता?
झोप आता.
हा.
परत टाईट झाला तो मुठीन मी.
हा, मला उठा, मी तुमच्या जवळच झोपेल.
हम्म. बरं.